दिवसापासून धनगर समाजाचा लढा चालू आहे एस टी आरक्षणासाठी, परंतु सरकारला कोणताही आणि कसलाही काम फुटत नाही. पण आम्ही मागतो काय नेमकं? घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी जे दिलेलं छत्तीस नंबरला की धनगर समाज हा एस टी मध्ये समावेश करावा, परंतु केंद्र सरकार आणि राज्य सरकार एकमेकाकडे बोट दाखवत या धनगर समाजाचं एस टी आरक्षणामध्ये समावेश करत नाही. हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आम्हाला कोणतंही गॅजेट लागू करू नका, हैदराबाद गॅजेट लागू करू नका, फक्त घटना लागू करा, संविधान लागू करा. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे ही घटना फक्त आम्हाला लागू करा, अशी आमची मागणी आहे. परंतु सरकार आंधळा आणि बहिऱ्याचं सोंग घेऊन पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा लढा चालू आहे, परंतु प्रशासन म्हणा किंवा सरकार म्हणा, म्हणावं असं लक्ष देत नाही, लक्षात घेत नाही. गेल्या दहा बारा दिवसापासून आमचे दीपक भाऊ बोराडे जालना येथे आमरण उपोषणात बसलेले आहेत. आम्हाला वाटलं आता बोराडे साहेब बसल्यात उपोषणाला, त्यामुळे तर कमीत कमी या सरकारला घाम फुटेल. त्यांची प्रकृती अत्यंत नाजूक आहे, त्यामुळं आज धाराशिव जिल्हा धनगर समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन चालू आहे. माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे, त्यांनी या आंदोलनाची दखल आणि धग राज्य सरकारपर्यंत पाठवावी, ही आमची नम्र विनंती आहे. मायबाप सरकार दखल घ्या, हीच आमची मागणी आहे. बोराडे साहेब सुद्धा उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेले आहेत, त्यांची प्रकृती नाजूक आहे. जर उद्या काही बरं वाईट झालं तर ह्या सरकारवर तमाम धनगर समाजाचा रोष राहणार, एवढं लक्षात घ्या. एवढं दोन मिनिट.